नांदेडमध्ये गावठी पिस्टलचा सर्रासपणे वापर होत आहे. सोमवारी वजिराबाद पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने एका ऑटो चालकाला ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक गावठी पिस्टल आणि सहा जिवंत काडतूस जप्त केले. डीबीचे प्रमुख तथा सहाय्यक पोलीस निरीक्षक RD Watane आणि त्यांचे सहकारी वजिराबाद हद्दीत तपासणी करत होते. यावेळी देगाव चाळ येथील मार्कंडेय मंदिर परिसरात एका तरुणाकडे गावठी पिस्टल असल्याची माहिती पथकाला मिळाली. पोलिसांनी छापा टाकत ऑटोचालक मोहम्मद रफिक मोहम्मद शकील याला ताब्यात घेतले. अंगझडती घेतली असता त्याच्याकडे स्टीलची गावठी पिस्टल आणि सहा काडतूस आढळून आल्या. या प्रकरणी वजिराबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बहारदार, थंडगार, कडक उन्हाळ्यात थंडीचा अनुभव घ्या. जय स्वराज Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. निसर्गरम्य परिसरात अत्याधुनिक सुविधेसह बसण्यासाठी स्वतंत्र कक्ष. Birthday, anniversary, friends party section. Party section मध्ये प्रोजेक्टरची सुविधा. प्रशस्त VIP lodging. Jai Swaraj Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. रुचकर जेवण आणि उत्तम सर्व्हिस. एकदा अनुभव घ्याच. जय स्वराज Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant, Purna Road, Nanded Maralak Road, Pawdewadi Budruk, Nanded. Mobile 9146626177 आणि 9322975722.